डंके की चोटपर सांगतो, rajthackeray या आंदोलनातूनही माघार घेतील, गुणरत्न सदावर्तेंनी मनसे प्रमुखांना पुन्हा डिवचलं. राज्यात पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येत आहे, पण आम्ही खपवून घेणार नाही, असं स्पष्ट शब्दात इशारा मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी दिला आहे. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, त्यामुळे त्याची सक्ती करू नये, असंही rajthackeray यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात जर हिंदी सक्ती करणार असाल तर दक्षिण भारतात ती लागू करणार का, असा प्रश्न rajthackeray यांनी उपस्थित केला आहे. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात सर्व पक्षांनी एकत्र यावं असं आवाहन rajthackeray यांनी केलं आहे. मात्र राज यांच्या या इशाऱ्यानंतर आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी rajthackeray यांच्यावर निशाणा साधलाय. सगळ्यात अगोदर राज्य शासनाने जो निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. शाळेतील विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेची विद्यार्थ्यांना हिंदी भाषेची उपलब्धी करून दिली त्याबद्दल मी सरकारचं स्वागत करतो. विद्यार्थी हितासाठी हा निर्णय घेतला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. rajthackeray यांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांनी जे ट्विट केलं आहे ते लोकांच्या विरोधी आहेत का? मी त्यांच्या भूमिकेची निंदा करतो, त्यांचा निषेध करतो. तुमच्या धमक्यांना आम्ही संविधानाने उत्तर देऊ, असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं आहे.
हिंदुस्तान मजदूर संघ या संघटनेच्या वतीनं जिम्मेदारीनं आज तक्रार पोलीस स्थानकात देण्यासाठी आलेलो आहोत. पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. श्री rajthackeray, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचं काय पद आहे मला माहिती नाही, कारण त्या निवडणूक आयोगाच्या निमित्तानं सांगायचं तर अध्यक्ष असते, पण ते काय प्रमुख प्रमुख काय असतात ते तुम्ही तपासून घ्या. त्यांनी ज्या प्रकारे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस जी पॉलिसी महाराष्ट्र शासनाने सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इम्प्लिमेंट करायचं ठरवलं आणि प्राथमिक शिक्षणाला म्हणजेच इयत्ता पहिली या प दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षात हिंदी ह्या विषयाला अभ्यासक्रमात आणण्याचा एक मोठा आणि सामान्य कष्टकऱ्यांच्या मुलांना एक भाषा अधिकची शिकण्याची उपलब्धी करून देण्याचा मोठा निर्णय माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय अजितदादा पवार यांच्या सरकारने घेतला आणि त्या त्या निर्णयाची अंमलबजावणी होत असताना rajthackeray यांनी स्वतःच्या गलिच्छ राजकारणाखातर, स्वतःच्या हेतुशुद्ध नसलेल्या राजकारणाखातर, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांनी भाषिक वाद निर्माण करण्याचा घाट घातला आहे.
त्यांनी ज्या प्रकारे ट्विट केलं, ट्विट करून राज ठाकरेंनी सांगितलं की कशा प्रकारे टार्गेट केली जावे शाळा आणि पुस्तकालय. ज्या अर्थाने सांगायचं झालं तर हे अत्यंत विदारक आहे, कारण ज्ञान अर्जनाची दारं एक भाषा अधिक शिकायला मिळत असताना स्वातंत्र्य उत्तर काळात आणि स्वातंत्र्य पूर्व काळात सुद्धा कोणी एवढं म्हणजे ज्याला म्हणतो तालिबानी पद्धतीनं वागलं नसेल एखादा राजकारणी, त्या प्रकारे राज राज ठाकरेचं हे वर्तन अत्यंत म्हणजे दुःखद आहे. राज ठाकरेंना कायदा कळतंय की नाही असा प्रश्न उपस्थित करणार आहे. राज ठाकरे यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही त्यांनी न वाचता स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी चालवलेला एक घाट आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.